Archana Pintu Kalal, मी हिंदू खाटीक समाजातर्फे बोलते. आज चिमुकलीवर हे अत्याचार झालेल्या नराधमाला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. पुढे अजून मुली कितीतरी आहे, भवितव्यात असं काय घटना घडू नये हीच आमची अपेक्षा आहे सरकारांना की ह्या मुलीला तुम्ही न्याय दिलाच पाहिजे, त्यांच्या घरच्यांना न्याय दिलाच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे. आज चिमुकलींवर एवढा मोठा अत्याचार झालाय, आज 5-6 दिवस तिच्यावर प्रसंग घडले आहेत. आज ही छोटी घटना नाही, मोठी घटना झालेली आहे. त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अनिता शिवाजी कलाल, खाटीक समाजाची एक सदस्य म्हणून मी एक सरकारला एकच विनंती करते की या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. ह्या चिमुरडीला, तिच्या घरातल्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
वलांडी गावामध्ये झालेल्या घटनेचा पंढरपूर हिंदू खाटीक समाजाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. या जाहीर निषेधमध्ये आमच्या मागण्या: पीडित कुटुंबांना 50 लाख रुपये तातडीने मदत राज्य सरकारने जाहीर करावी व झालेल्या घटनेची दखल घेत हे प्रकरण वलांडी या गावचे प्रकरण फास्टॅग कोर्टामध्ये चालवून त्या पीडितांना न्याय मिळवून त्या आरोपीस फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणीचे निवेदन पत्र आम्ही तहसील कार्यालय पंढरपूर यांना दिलेले आहे.